वसईमध्ये जे अनधिकृत 41 बिल्डिंगच्या बांधकामाचं तोडकाम जे अमानवी पद्धतीनं चालू आहे, याच्या सगळ्या बातम्या सोशल मीडियावर फिरत होत्या आणि माझ्याकडेही काही बातम्या आल्या. त्याच दरम्यान माझे वसई न्यायालयात प्रॅक्टिस करणारे ॲडव्होकेट, माझे सहकारी ॲडव्होकेट चेतन भोईर आणि ॲडव्होकेट डाबरे यांनी माझ्याशी संपर्क साधल्यानंतर त्यांनी या संदर्भात कुठेतरी एक माननीय उच्च न्यायालयात आपल्या संविधानातील तरतुदी अंतर्गत या सगळ्यांना न्याय मिळण्यासाठी जाणं आवश्यक आहे अशी एक अपेक्षा व्यक्त केली. त्या अनुषंगानं आम्ही सदर जे काय अमानवीय पद्धतीनं हे सगळं बांधकाम तोडकाम चाललं आहे, सगळ्या शाळकरी मुलांना घरातून बाहेर काढून, सगळ्या माता भगिनींना बाहेर काढून हे बांधकाम तोडकाम अमानवीय पद्धतीनं बांधकाम चालू होतं, याची दखल घेत आम्ही जनहित याचिका माननीय उच्च न्यायालय येथे मागच्या सोमवारी सादर केली आणि त्याच दिवशी आम्ही माननीय उच्च न्यायालयाला विनंती केली की ताबडतोब या संदर्भात आम्हाला सुनावणी देण्यात यावी आणि आमच्या विनंतीचा मान राखून माननीय उच्च न्यायालयानं आम्हाला आज रोजी त्या सुनावणीची तारीख दिलेली होती आणि त्या नुसार आज उच्च न्यायालयात सुनावणी पार पडली. तर माननीय उच्च न्यायालयानं या संबंध प्रकरणाची गंभीर दखल घेत आजच्या सुनावणीमध्ये राज्य सरकार व महापालिका या दोघांनाही या सगळ्या जे लोकांना तुम्ही बाहेर काढून जे डिमॉलिशन झालेलं आहे, ज्यांच्या डोक्यावर आता छत नाही आहे, ज्यांचं जे आर्टिकल 21 खाली त्यांचा जो राईट टू शेल्टर हा एक जो फंडामेंटल राईट आहे, मूलभूत हक्क आहे, त्याचं उल्लंघन झालेलं आहे. तर या सगळ्यांचं आता कशा पद्धतीनं तुम्ही रिहॅबिलिटेशन करणार आहात, कशा पद्धतीनं त्यांचं पुनर्वसन करणार आहात, या संदर्भात राज्य सरकार आणि महापालिका दोघांनाही 3 आठवड्यात माननीय उच्च न्यायालयात आता एक ॲफिडेव्हिट शपथपत्र सादर करण्याला सांगितलं आहे आणि त्याच्यानंतर यांच्या रिहॅबिलिटेशनच्या अनुषंगानं जी काही कार्यवाही या जनहित याचिकेच्या माध्यमातून पुढे घेतली जाईल हे त्या त्या वेळेला आमच्याकडून आपल्याला सगळ्यांना अपडेट केलं जाईल. धन्यवाद.